तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो आज एकदम खतरनाक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, कारण आज कोणत्याही बॅनरवरती किंवा पी एल पी फाईलवरती व्हिडिओ नाही आणलेला। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एवढा भारी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तुम स्पेशल आणि ती स्पेशल तुमच्यासाठी आयुष्यभर तुम्हाला काम येईल असं मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। कारण मित्रांनो तुम्ही जर बॅनर बनवला आणि तो जर बॅनर तुम्हाला आवडला नाही की बाबा याच्यात क्वालिटी नाही, तर तुम्ही मित्रांनो आधी मी जो व्हिडिओ बनवलेला आहे का तो व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ स्पेशल आणि स्पेशल तुमच्यासाठी आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो। तर मित्रांनो जरा वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो रिझल्ट तुमच्या समोरच आहे, तुम्ही बघू शकता। असा फोटो होता, आपण असा एडिट केला, मगच आपण बॅनरमध्ये ॲड केला तरच आपला बॅनर एकदम एच डीमध्ये झाला। आणि तुम्ही पण माझ्यासारखा असा बॅनर बनवू शकता व अशी फोटो एडिट करून बॅनरमध्ये ॲड करू शकता। तर त्यासाठी तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे माहिती आहे का, तुम्हाला चार ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे। मी तुम्हाला ते प्ले स्टोअरवरती दाखवून देईन, तसं तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या प्रकारे त्याचा वापर करून घ्यायचा आहे। मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ एकदम भारी झालेलाच आहे। तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करून टाका। तर मित्रांनो आपली पहिली स्टेप जी असणार आहे ती स्टेप म्हणजे मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। आपली पहिली स्टेप मित्रांनो काय माहिती आहे का, प्ले स्टोअरवरती जायचं, तुम्हाला डाटा ऑन करायचा आहे, प्ले स्टोअरवरती जायचं। प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर इथं खाली सर्च ऑप्शन दिसतं तुम्हाला, सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं सर्च करायचं आहे Remini, R E M I N I, Remini search केल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथे ती ॲप्लिकेशन दिसून येईल। ती ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आणि डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो ती ओपन करून घ्यायची। ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो, तसे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सगळी माहिती तिथं दिसून येईल। तर मी आता हे रेमिनी ॲप ओपन केलेली आहे। ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो ओपन केल्या गेल्या तुम्हाला एक तिथं ॲड दा येईल बरं का मित्रांनो, ती ॲड तुम्ही पूर्ण बघायची आणि मग ती स्किप करायची। मी ज्याप्रमाणे करतो त्याचप्रमाणे तुम्ही पण करा, म्हणजे कसे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही। तर मित्रांनो पूर्ण ॲड्स बघितल्यानंतर तुम्हाला आता इथे तुमचा जो काही फोटो एच डी करायचा आहे तो फोटो तुम्ही इथे सिलेक्ट करून इन इन ऑप्शनवरती क्लिक करायचा। मित्रांनो तुमचा फोटो इन इन व्हायला चालू झालेला आहे, म्हणजे क्लिअर व्हायला फोटो तुमचा रेडी झालेला आहे। तुम्हाला एक ॲड येईल, ती ॲड तुम्ही स्किप करायची, बघायची, पूर्ण बघायची आणि मग स्किप करायची। आता तुम्ही बघू शकता कसा आपला फोटो होता आणि कसा झालेला आहे, एकदम क्लिअर असा फोटो आपल्याला झालेला आहे। आणि आता पुढची प्रोसेस मित्रांनो, खाली तिथं तुम्हाला कलरचं नाव दिसत असेल त्या कलरवरती क्लिक करायचं आहे। केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते एक नंबरचं ऑप्शन दिसतं का त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला ओरिजिनल फोटो असा रेडी होतो आहे। ते केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे। मग तुम्हाला परत एक ॲड येईल मित्रांनो, ती ॲड पण तुम्ही बघायची आणि स्किप करायची। तर मित्रांनो आपला फोटो आता गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे। आता पुढची स्टेप मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आणि आता आपली चालू झाली मित्रांनो दुसरी स्टेप. दुसरी स्टेप तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि तिथं सर्च करायचं आहे <clears throat> Snapseed. Snapseed search केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं खाली एक ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन तुम्ही तिथं डाउनलोड करून घ्यायचे. ते डाउनलोड केल्याच्यानंतर तिला ओपन करायचं आहे मित्रांनो. ओपन केल्यावरती तिथं तुमचा जो काही फोटो आहे तो फोटो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तो फोटो तुम्ही जो काही तुम्ही आत्ता रेमिनीमधून फोटो डाउनलोड केलेला आहे तो फोटो इथं तुम्ही ॲड करायचा आहे. तो फोटो ॲड केल्याच्यानंतर मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतो त्याचप्रमाणे तुम्ही करायचं आहे. मित्रांनो स्नॅपसीड ॲपमध्ये तर एवढं काही नव्हतं बरं का मेन म्हणजे, पण आता जे काही मी तुम्हाला दाखवणार आहे ते एकदम भारी असणार आहे. आता तुम्ही तो फोटो इथून से सेव्ह करून घ्यायचा आहे गॅलरीमध्ये. सेव्ह केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, आता आपला फोटो सेव्ह झालेला आहे. हा फोटो तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती यायचं आहे. इथं लाईटरूम ॲप नाव टाकायचं आहे, Lightroom L I T E R double O M, Lightroom app search केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही मला इथं डाउनलोड करून घ्यायची. इन्स्टॉल केल्याच्यानंतर मित्रांनो ती ओपन करायची. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही फोटो आहे तुमचा तो फोटो तुम्ही इथं ॲड करायचा आहे. मी इथं जरांगे पाटलाचा फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, इथं तुमचा फोटो क्रॉप करून घ्यायचा आहे. जेवढी पण तुमची बॉडी असेल ना तेवढीच क्रॉप करायचं आहे, बाकी काही नाही. इथं क्रॉप केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो मी तुम्हाला. तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, कारण आपली एकदम खतरनाक अशी ट्रि ट्रिक आहे. तर मित्रांनो मी ज्या प्रमा ज्याप्रमाणे मी ॲडजस्ट करतोय का त्याचप्रमाणे तुम्ही पण ॲडजस्ट करायचं आहे. सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, हायलाईट आहे का ती कमी करायची, किती ठेवायची आहे, तीस बत्तीस अशी ठेवायची. आणि मग शॅडो वाढवायचा आहे मित्रांनो तेवढाच तीस बत्तीस पस्तीस असा जरी ठेवला तरी चालेल. आणि आपल्याला हायलाईट पण थोडी वाढवायची आहे. हायलाईट थोडी वाढल्यानंतर व्हाईट व्हाईट वाढवून घ्यायचं आहे एकोणवीस. व्हाईट वाढवल्यानंतर ब्लॅक कमी करायचं आहे थोडं, दोन तीन चार असं मायनस जरी ठेवलं तरी चालेल. आणि आता मित्रांनो तिथं कलरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. मी ज्याप्रमाणे ॲडजस्ट करतो आहे त्याचप्रमाणे तुम्ही पण ॲडजस्ट करा, म्हणजे तुमचा पण फोटो एकदम एच डीमध्ये होईल. तुम्ही मनाने काहीच करू नका, कारण मी ज्याप्रमाणे दिलेलं आहे त्याचप्रमाणेच करा. असंच एकदम भारी झालेलं आहे मित्रांनो. आता तिथं मिक्स ऑप्शन दिसतात आहे, तिथं मिक्सवरती क्लिक केल्याच्यानंतर दोन नंबरचे जे ऑप्शन आहे तिथं जायचं आहे आणि सगळ्यात शेवटची लाईन थोडी वाढवून घ्यायची आहे, म्हणजे आपला चेहरा एकदम गोरा होऊन जातो. ते बघू शकता मित्रांनो.
यो थोडी कमी व्हायची, <clears throat> आपल्या फोटोजप्रमाणे वाढून घ्यायचे. म्हणजे माझा फोटो असा आहे म्हणून तुम्ही करतो तसा नाही, तुमचा जसा फोटो तुम्हाला जसा सूट होईल तसाच करायचा आहे तुम्ही पण. तर मित्रांनो तुम्ही फायनली बघू शकता कसा फोटो होता कसा झालेला आहे. थोडा फार चेंजेस झालेला आहे मित्रांनो, ते पण एकदम भारी झालेलं आहे. आणि तुम्हाला मी अजून काही थोडं चेंजेस सांगतो, तसं तसं तुम्ही करा, म्हणजे आपला फोटो एकदम एच डीमध्ये होऊन होऊन जाईल. इथं बॉक्सचा जो इफेक्टचा जो ऑप्शन आहे क्लिक करायचं आहे. केल्याच्यानंतर मी ज्याप्रमाणे ॲडजस्ट करतो त्याचप्रमाणे तुम्ही पण ॲडजस्ट करायचं आहे. बघू शकता तुम्ही खतरनाकमध्ये एकदम विषय हार्ड आपला फोटो तयार होत आहे. ते झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही आता त्याचे डिटेल्स नाव जे आहे डिटेल्स ते त्रिकोणी कप्पा त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो नॉईस बटनवरती क्लिक करायचं आहे आणि ते नॉईस रिड्युशन आहे का ते फुल वाढवून घ्यायचे, शंभर करायचे. आणि खालची जे डिटेल्सचे नावाची लाईन आहे ती पण थोडी कमी म्हणजे कमी करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला अंदाज लागू शकतो की आपला फोटो किती स्मूथ होईल. त्याप्रमाणे तुम्ही सगळं करून घ्यायचं आहे. तर मी थोडी ऐंशी ठेवलेली आहे खालची डिटेल्स, तर तुम्ही तुमच्या फोटोप्रमाणेच वाढवा आणि कमी करा. तुम्ही बघू शकता मित्रांनो किती आपल्याला फोटोला किती स्मूथनेस आलेला आहे, एक किती स्मूथ फोटो दिसत आहे आणि फोटो पण किती क्लिअर झालेला आहे मित्रांनो, एकदम भारी एडिट झालेला आहे मित्रांनो फोटो. आणि आपल्या फोटोप्रमाणे थोडंफार ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट केल्याच्यानंतर आपल्याला फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे. सेव्ह केल्यावरती मित्रांनो मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. आता मित्रांनो आपला फोटो एडिट करून झालेला आहे, तर आपला फोटो सेव्ह करून घ्यायचा. सेव्ह करण्यासाठी इथं क्लिक करायचं आहे. मी ज्याप्रमाणे सेव्ह करतो त्याचप्रमाणे तुम्ही पण एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे, सेव्ह करायचा नाही आहे. एक्सपोर्ट केल्याच्यानंतर एकदम एच डीमध्ये तयार होतो, म्हणजे फोटो वगैरे फाटत वगैरे नाही आणि एकदम एच डीमध्ये होतो त्या. आणि मित्रांनो आपल्या शेवटची जी काही ट्रिक आहे ती ट्रिक तुम्हाला काय करायचं आहे, शेवटला पिक्सार्ट ॲप डाउनलोड करून घ्यायची. पिक्सार्ट ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला ती ओपन केल्याच्यानंतर तुमचं बॅकग्राऊंडला तो बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जो काही फोटो आहे तो फोटो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड फोटोजवरती क्लिक करायचं आहे. इथं तुमचा जो काही आत्ता लाईटरूमवरून फोटो डाउनलोड केलेला आहे तो फोटो इथं तुम्ही अपलोड करायचा आहे. अपलोड केल्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्ही फोटो बघून घ्या, असा फोटो होता आणि एकदम भंगार असा फोटो झालेला होता मित्रांनो. तो फोटो काढलेला आणि किती खतरनाक आपला फोटो झालेला आहे हे बघू शकता तुम्ही. एकदम खतरनाक असा इफेक्ट पडलेला आपल्या फोटोला.
तर मित्रांनो पिक्सार्टमध्ये आले आल्याच्यानंतर फोटो ॲड केल्याच्यानंतर इथं तुम्ही बॅकग्राऊंड इरेज करायचं आहे. बॅकग्राऊंड कसं इरेज करायचं मित्रांनो एका झटक्यात तुम्हाला सांगतो. इथं बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे, डाटा ऑन करून घ्यायचा आहे आणि इथं रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे. रिमूव्ह बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो काही सेकंदात तुमचा फोटो बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन जाईल मित्रांनो. रिमूव्ह केल्याच्यानंतर इथं ब्रशचं जे ऑप्शन आहे इरेजचं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ॲडजस्टमेंट काही मी जे केलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही राहून द्यायचं आहे आणि खालच्या साईडनं तुमचा मित्रांनो फोटो कट करून घ्यायचा आहे. असा फोटो फोटो कट केल्याच्यानंतर मित्रांनो फोटो सेव्ह करून घ्यायचा. फोटो सेव्ह केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला पिक्सल ॲप ॲप ओपन करून घ्यायची आणि तुम्ही जो काही बॅनर बनवलेला आहे त्या बॅनरमध्ये हा फोटो ॲड करून द्यायचा आहे. म्हणजे कसं आपला बॅनर एकदम एच डी क्वालिटीचा तयार होईल. तुम्ही स्टार्टिंगपासून बघू शकता मित्रांनो, हे बघा सगळ्यात पहिले आपला फोटो असा होता बरं का, साधा सिंपल आणि सिंपल फोटो असा होता आणि आपण एडिट केल्याच्या नंतर मित्रांनो आपला फोटो झालेला आहे असा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती खतरनाक आपण फोटो एडिट केलेला आहे. मग नंतर आपण बॅनरमध्ये ॲड करून दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला पिक्सल ॲप ॲप ओपन करून घ्यायची. तुम्ही जो काही बॅनर एडिट केलेला आहे त्या बॅनरवरती जायचं आहे, ती फाईल ओपन करायची आहे. मला मी दाखवतो ॲड करून. ही फाईल आपण बनवलेली मित्रांनो आणि या पी एल पी फाईलची लिंक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओ तर दिलेलाच मी तुम्हाला, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि इथं जो काही जरांगे पाटलाचा जो काही आपण फोटो एडिट केलेला आहे आणि कट केलेला आहे तो फोटो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो इथं काही ॲडजस्टमेंट असेल ती ॲडजस्टमेंट तुम्ही करून घ्यायची.
आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन.
तर मित्रांनो आपला फायनली व्हिडिओ झालेला आहे, तर मला कमेंट करून सांगा आपला व्हिडिओ कसा झाला.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.